हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज मी बनवणार आहे बिना भाजणीची चकली. तर याची रेसिपी या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला.
चकल्या सर्वांच्या आवडीच्या असतात. तर या ग्लासाच्या मापाने मी दोन ग्लास डाळवं म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर ही मी थोडीशी तव्यावरती गरम करून घेतली आहे, कारण माझ्याकडे जुनी होती. तव्यावर गरम केल्याने मिक्सरला बारीक वाटली जाईल. मिक्सरला बारीक वाटून घेतल्यानंतर मी त्यामधील एक ग्लास चाळणीमध्ये चाळून घेत आहे, जेणेकरून जे काही बारीक कण असतील ते आपल्याला बाहेर काढता येतील. इथे तुम्ही बघू शकता बारीक कण आलेले आहेत, ते बाजूला आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर याच ग्लासच्या मापाने आपल्याला तीन ग्लास तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, ते देखील मी चाळून घेते आहे. अगदी बरोबर माप मी दिलेलं आहे. या मापाच्या सहाय्याने तुम्ही जर चकल्या बनवल्यात तर अगदी परफेक्ट होतील. तर याच ग्लासच्या सहाय्याने आपल्याला अर्धा ग्लास तेल घ्यायचं आहे. तर हे तेल आता मोहन घालण्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल. त्यामध्ये मी एक दोन चमचे मीठ टाकून घेते आहे. आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊयात. तेल मी गॅसवरती चांगलं तापवून घेतलेलं आहे, अगदी कडकडून गरम करून घेतलेलं आहे आणि या पिठाला मोहन घालती आहे. तर तुम्ही बघू शकता तेल किती चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला परतण्याच्या सहाय्याने हे सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर हाताने आपल्याला सगळ्या गाठी व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत आणि पीठ एक साथीनं मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक दीड चमचा, मोठा दीड चमचा मी हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चार चमचे मी तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट टाकू शकता. कोणाला जास्त तिखट आवडतो, कोणाला कमी तिखट आवडतं. तर हे जे माप आहे ते माझ्यासाठी करेक्ट आहे. त्याच्यानंतर मी एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे Chakali आपल्याला पचायला हलकी पडते. त्यानंतर अर्धा चमचा मी हिंग घेतलेला आहे. एक दोन चमचे मी धनेपूड घालती आहे. त्यानंतर एक तीन ते चार चमचे मी पांढरे तीळ टाकते आहे. पांढऱ्या तिळामुळे आपल्या चकल्या खूप शोभून दिसतील, नक्की आवर्जून घाला. त्यानंतर आपल्याला हे सगळं पीठ व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी इथे उकळतं गरम पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला या पिठावरती टाकून घ्यायचं आहे आणि परतण्याच्या सहाय्याने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्या सेम ग्लासने मी एक ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. आता थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं आपल्याला असंच साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ छान उकड काढल्यासारखं होईल. आता दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तव्याला माझ्या छान असा घाम सुटला होता आणि आपलं पीठ छान भिजलं गेलं होतं. या पिठाला आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मी इथे कोमट पाणी करून घेतलेलं आहे. तर कोमट पाण्याच्या सहाय्याने आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जितकं चांगलं मळाल तितकी Chakali सुबक होते, त्यामुळे आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही. इथे माझं पीठ मळून तयार आहे. इकडे तेल कडकडून मी गरम करून घेतलेलं आहे. आता साच्यामध्ये आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे.
याला साचा किंवा आईट देखील म्हणतात. कुठेही आपल्याला हवा अशी धरू द्यायची नाही आहे. पीठ अगदी सगळ्या बाजूने सारखं भरायचं आहे. आणि साच्याचं झाकण आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे असे पेपर घेतलेले आहेत. तुमच्याकडे प्लेट्स असतील त्याच्यावर टाकून घेतली तरी चालेल. तर अशी चकली आपल्याला वरून फिरवून गोल अशी करून घ्यायची आहे. आणि तिचं शेवटचं टोक जे आहे ते आपल्याला असं चिकटवायचं आहे, जेणेकरून आपली तेलात टाकल्यावर चकली सुटणार नाही. पहिल्यांदा आतला जो होल आहे तो मी छोटा करून घेतलेला आहे, जेणेकरून आपली चकली गोल होईल. अशीच दुसरी चकली देखील मी बनवून घेतली आहे. अशा मी इथे चार चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. तेल आपल्याला कडकडून गरम करून घ्यायचं आहे. नंतर मध्यम आचेवर ठेवून आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गॅस हा मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे, कुठेही बारीक मोठा करायचा नाही, नाहीतर आपल्या चकल्या कच्च्या राहतील किंवा जास्त प्रमाणात तळल्या जातील. मी इथे तीन तीन चकल्या तळून घेत आहे. पहिली बाजू खालून चांगली तळल्यानंतरच आपल्याला चकली परतवून घ्यायची आहे. जर गडबडीत परतायला गेलं तर चकली मोडू शकते. इथे छान चकली आपली तळून तयार झालेली आहे. एका टोपल्यामध्ये मी टिश्यू पेपर घातलेले आहेत आणि त्याच्यावरती या चकल्या काढून घेते आहे, जेणेकरून जे काही तेल असेल ते टिश्यू पेपर शोषून घेईल. आता जे बाकीच्या चकल्या आहेत त्या मी तळून घेते आहे.
इथे आपल्या दुसऱ्या चकल्या देखील तळून तयार आहेत. एक ग्लास फुटाण्याची डाळ किंवा डाळवं आणि तीन ग्लास तांदळाचं पीठ यामध्ये इतक्या साऱ्या चकल्या बनवून तयार होतात. अगदी संध्याकाळच्या वेळेला चहासोबत तुम्ही उत्तम एन्जॉय करू शकता. अगदी खुसखुशीत होतात. तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल किती खुसखुशीत आणि कुरकुरीत ही Chakali झाली आहे आणि ऑइलीसुद्धा झालेली नाही आहे. मी माझ्या मुलासोबत चहाबरोबर एन्जॉय करते आहे ही Chakali. तुम्हीसुद्धा बनवून टेस्ट करून नक्की पहा.
येस म्हणून Chakali खाली ये. ये काय ठेवला Chakali?
जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.